मित्रांनो, म्हाडाकडून Mumbai तील 102 घरांसाठी लॉटरी 5 फेब्रुवारीपासून नोंदणी सुरू होणार आहे. तर संपूर्ण माहिती आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, म्हाडाच्या Mumbai गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाच्या अखत्यारीतील विविध वसाहतींमधील 120 सदनिका म्हणजे प्रथम येईल त्यास प्रथम प्राधान्य, first come first serve बेसिसवर आपल्याला विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात येत असून यासाठी म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन अर्जाची नोंदणी प्रक्रिया दिनांक 5 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 11 वाजेपासून सुरू होणार आहे. म्हाडाच्या Mumbai मंडळातर्फे ही संधी उपलब्ध करून देण्यात येत असून यापूर्वी सोडतीद्वारे विक्रीसाठी जाहिरात करण्यात आलेल्या मात्र विविध कारणांमुळे रिक्त राहिलेल्या सदनिकांचा यात समावेश आहे. इच्छुक नागरिकांनी म्हाडाच्या ऑथोराइज वेबसाईटवरती संकेतस्थळावर जाऊन अर्ज नोंदणी करून या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन म्हाडाकडून करण्यात आलेले आहे. मित्रांनो, आपल्याला या संकेतस्थळाचा पत्ता हवा असल्यास मला कमेंट करा. याचा संकेतस्थळाचा जो पत्ता आहे मला कमेंट करा, तो तुम्हाला मी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच पाठवणार आहे. त्याशिवाय जर आपल्याला व्हॉट्सअपद्वारे पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअप करा माझ्या नंबरवर, स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर, तो देखील तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये पाठवण्यात येईल. तर मित्रांनो, म्हाडाची ही घरे कोणत्या भागामध्ये आहेत? सर्वात महत्त्वाचा प्रश्न, म्हाडाची ही घरे कोणत्या भागात आहेत? तर अर्जदारांनी अर्ज करण्यासाठी म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रथम नोंदणी करणे खूप गरजेचे आहे. ऑनलाईन अर्ज सादर करणे, अनामत रक्कम भरणे, अर्ज शुल्क भरणा, योजना किंवा सदनिका निश्चित करणे या प्रक्रियेला दिनांक 12 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 11 वाजेपासून सुरुवात होणार आहे. सदनिकेच्या विक्री किमतीचा 10% रकमेचा भरणा सदनिका निश्चित केल्यानंतर 48 तासांच्या आत अर्जदाराने करणे आवश्यक आहे. प्रथम येईल त्यास प्रथम प्राधान्य म्हणजेच first come first serve या तत्वावर मंडळाने बांधलेल्या शिंपोली कांदिवली येथील 8 सदनिका, चारकोप सेक्टर 8 कांदिवली येथील 2 सदनिका, अँटॉप हिल वडाळा येथील जवळजवळ 27 सदनिका, तुंगा पवई येथील जवळजवळ 44 सदनिका, PMG Mankhurd येथील 1 सदनिका, मालवणी मालाड येथील 1 सदनिका, गायकवाड नगर मालवणी मालाड येथील 1 सदनिका अशा एकूण 84 सदनिका विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. तसेच विकास नियंत्रण नियमावली 33(5)(7) अंतर्गत मंडळाला प्राप्त झालेल्या सदनिकांमधून घाटकोपर पूर्व येथील 2 सदनिका, कन्नमवार नगर विक्रोळी येथील 1 सदनिका, अँटॉप हिल वडाळा येथील जवळजवळ 8 सदनिका, भायखळा येथील जवळजवळ 6 सदनिका, ताडदेव येथील 6 सदनिका, लोअर परळ येथील 4 सदनिका, सायन येथील 2 सदनिका, JVPD Andheri पश्चिम येथील 7 सदनिका अशा एकूण 36 सदनिका विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहेत.
मित्रांनो, पात्रतेच्या अटी पुढील प्रमाणे असणार आहेत. अर्ज सादर करावयाच्या दिवशी अर्जदाराचे वय 48 वर्षांपेक्षा कमी नसावे. अर्जदार हा भारतीय नागरिक असणे गरजेचे आहे. अर्जदार अविवाहित असल्यास स्वतःचे आधार कार्ड, पॅन कार्ड, अर्जदार विवाहित असल्यास पती पत्नी यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, अर्जदार घटस्फोटित असल्यास सक्षम न्यायालयाच्या निकालाची प्रमाणित प्रत अथवा अपील दाखल असल्यास त्याची प्रत, अंतिम निकालाच्या प्रतीशिवाय सदनिकेचा ताबा देण्यात येणार नाही. ह्या सर्व गोष्टी आवश्यक असणार आहेत. डिक्री प्रमाणपत्रांशिवाय सदनिकेचे वितरण केले जाणार नाही. आरक्षण प्रवर्गाकरता जात पडताळणी प्रमाणपत्र आवश्यक असून सदर प्रमाणपत्र नसल्यास जातीचा दाखला लागणार आहे. आधार कार्डशी संलग्न असलेला भ्रमणध्वनी क्रमांक लागणार असून अर्जदार आणि त्यांचे पती पत्नी यांचे दोघांचे ईमेल ID अथवा अविवाहित असल्यास स्वतःचा ईमेल ID लागणार आहेत. अनामत रकमेचा भरणा केल्यानंतर अर्जदारास बुक माय होमसाठी बटन दिसेल. त्यावर विंग किंवा इमारत क्रमांक, सदनिका क्रमांक, मजला याची माहिती उपलब्ध असेल. अर्जदार त्यांना हवी असणारी सदनिका उपलब्ध असल्यास ती निवडू शकतात. अनामत रकमेचा भरणा केल्यानंतर अर्ज फक्त पाहता येऊ शकेल. अर्जदाराने त्याचा ऑनलाईन अर्ज ओपन करून त्यामध्ये कोणताही फेरफार करणे शक्य होणार नाही. त्यामुळे अर्ज भरताना खूपच सोयीस्कर आणि विचार करून भरणे गरजेचे आहे. अर्जदाराने प्रिंटेड पावतीमधील माहिती वाचून बरोबर असल्याची खात्री देखील करून घ्यावी. सदनिका निश्चित केल्यानंतर 48 तासांच्या आत सदनिकेच्या विक्री किमतीच्या 10% रक्कम भरणा करणे आवश्यक असेल. रकमेचा भरणा केल्यानंतर ती म्हाडाकडे प्राप्त झाल्याची खात्री करून अर्जदारास ऑनलाईन पद्धतीने सदनिकेची रक्कम भरून घेण्यासाठी तात्पुरते देकारपत्र देण्यात येईल. अर्जदार यांना सदनिकेची निश्चित माहिती करण्यापूर्वी आवश्यक अनामत रक्कम व अर्ज शुल्काचा भरणा करणे आवश्यक आहे. अर्जदार यांनी अनामत रकमेचा भरणा करून सदनिका निश्चित केल्यानंतर 48 तासांच्या आत सदनिकेच्या विक्री किमतीच्या 10% रक्कम भरणे आवश्यक आहे. या कालावधीमध्ये अर्जदार यांनी सदनिकेच्या विक्री किमतीच्या 10% रकमेचा भरणा न केल्यास सदनिकेवरील दावा आपोआप रद्द होईल व भरलेली अनामत रक्कम संपूर्ण मंडळाकडे जमा करण्यात यावी, याची देखील अर्जदारांनी नोंद घ्यावी. अनामत रकमेचा भरणा करून अर्जदार यांना एक अनामत रकमेवर एक सदनिका एक वेळेस निश्चितीची करणे अशक्य होईल. यानंतर अर्जदार यांना तीच सदनिका निश्चित करावी की झाल्यास ती सदनिका 48 तासानंतर निश्चिती करता येऊ शकेल, परंतु यासाठी पुन्हा अनामत रकमेचा भरणा करणे आवश्यक असेल. जाहिरातीमधील वेळोवेळी रिक्त सदनिकांचा तपशील ऑटोमॅटिक वेबसाईटवर दिसेल. या अनुषंगाने अर्जदार अर्ज करू शकतील. अर्जदार यांना सर्व रकमा NEFT, RTGS, net banking, UPI, debit card, credit कार्डद्वारे ऑनलाईन पद्धतीने करणेच आवश्यक आहे. आता मित्रांनो, सदनिकांची विक्री किंमत भरणा करण्याची अटी व शर्ती खालीलप्रमाणे आहेत.
अर्जदार यांनी सदनिकेची निश्चिती केल्यानंतर Online पद्धतीने सदनिकेच्या विक्री किमतीच्या 10% रक्कम 48 तासांच्या आत भरणे आवश्यक असेल. या कालावधीमध्ये रकमेचा भरणा न केल्यास सदनिकेवरचा दावा आपोआप रद्द समजण्यात येईल व भरणा केलेली अनामत रक्कम मंडळाकडे जमा करण्यात येईल. 2. अर्जदार यांच्याद्वारे सदनिकेची निश्चिती करून सदनिकेची विक्री किमतीच्या 10% रकमेचा भरणा केल्यानंतर उर्वरित रक्कम भरण्यासाठी Online पद्धतीने तात्पुरते देकारपत्रक देण्यात येईल. अर्जदार यांना तात्पुरते देकारपत्र दिल्यानंतर पुढील 90 दिवसांच्या आत उर्वरित रक्कम भरणे आवश्यक आहे. सदर कालावधीत भरणा न केल्यास अधिकतम 90 दिवसांची मुदतवाढ घेऊन नियमानुसार व्याज आकारणीसह रक्कम भरणे बंधनकारक आहे. यामध्ये कसूर केल्यास सदनिकेचे वितरण कोणतेही कारण न देता मुदत संपताच रद्द करण्यात येईल. 3. तात्पुरते देकारपत्र दिल्यानंतर कोणत्याही कारणास्तव अर्जदाराने सदनिका नाकारली, विक्री किमतीचा भरणा विहित मुदतीमध्ये न केल्यास किंवा कोणत्याही कारणास्तव वितरण रद्द झाल्यास अर्जदाराने सदनिकेच्या किमतीपोटी भरलेल्या रकमेतून संबंधित सदनिकेच्या विक्री किमतीच्या 1% एवढी रक्कम संपहरण वजावट करून उर्वरित रक्कम कोणतेही व्याज न देता परत करण्यात येईल. सदनिकेच्या विक्री किमतीचा भरणा करण्यासाठी अर्जदारास वित्तीय संस्थेकडून गृहकर्ज घ्यावयाचे असल्यास अशा अर्जदारांनी ज्या वित्तीय संस्थेकडून कर्ज घ्यायचे आहे त्या वित्तीय संस्थेचे प्री सँक्शन लेटर आपल्या लॉग इन ID मधून अपलोड करणे गरजेचे आहे. यानंतर सदर बँकेच्या नावे व अर्जदाराच्या लॉग इन ID मध्ये कार्यालयाद्वारे ना हरकत प्रमाणपत्र देण्यात येईल. 5. सदनिकेच्या रकमेचा व मुद्रांक शुल्काचा भरणा केल्यानंतर सदनिकेचे वाटप व ताबापत्र देण्यात येईल. तर मित्रांनो, Mumbai गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाने या योजनेतील सदनिकांच्या वितरणासाठी किंवा याबाबतच्या कोणत्याही कामासाठी कोणालाही प्रतिनिधी किंवा सल्ला देणारा व प्रॉपर्टी एजंट म्हणून नियुक्त केलेले नाही. अर्जदारांनी कोणत्याही अनधिकृत व्यक्तीशी परस्पर पैशांचा व्यवहार केल्यास त्याला Mumbai मंडळ म्हणजेच mhada जबाबदार राहणार नाही. तसेच अर्जदारास कोणी दलाल किंवा व्यक्ती परस्पर अर्ज विक्री किंवा म्हाडाच्या नावे पैसे उकळणे किंवा फसवणूक करणे इत्यादी बाबी करताना आढळल्यास म्हाडाच्या मुख्य दक्षता व सुरक्षा अधिकारी प्राधिकरण यांच्याशी दूरध्वनी क्रमांकावर संपर्क करून व्यवस्थापक पणन मंडळ यांच्याशी देखील दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा. यांचे दूरध्वनी क्रमांक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. अर्जदारांनी अधिक माहितीसाठी जो हेल्पलाईन नंबर आहे तो देखील आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे आणि त्यांचा जो ईमेल ID त्यावर देखील आपण संपर्क करू शकता. या सर्व माहिती आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. तरी देखील आपल्याला जर वैयक्तिकरित्या ही माहिती पाहिजे असेल तर आपण मला व्हॉट्सअप करा. ही माहिती आपल्याला वैयक्तिकरित्या व्हॉट्सअपवर देखील मिळून जाणार आहे. तसेच Online अर्ज करण्यापूर्वी अर्जदारांनी माहिती पुस्तिका व जाहिरात काळजीपूर्वक वाचावी असे आवाहन मंडळातर्फे करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.